Welcome to 7news 24. Solapur शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेले चार हुतात्म्यांच्या पुतळ्यास माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आज दिनांक 12 जानेवारी 2024 सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेले सोलापूरचे सुपुत्र मल्लप्पा धनशेट्टी, श्रीकृष्ण सारडा, जगन्नाथ शिंदे व कुर्बान हुसेन या हुतात्म्यांच्या बलिदान दिनानिमित्त चार हुतात्मा पुतळा सिटी पार्कसमोर येथील त्यांच्या पुतळ्यास माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे, शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महिला अध्यक्षा प्रमिलाताई लुपतवंडे, माजी नगरसेवक विनोद भोसले, देवाभाऊ गायकवाड, बाबूराव म्हेत्रे, अंबादास बाबा करगुळे, भीमाशंकर टेकाळे, पशुपती माशाळ, दत्तू बंदपट्टे, अंबादास गुंतीकोंडा, हेमाताई चिंचोळकर, तिरुपती परिपंडला, हाजी मलंग नदाफ, सुशील बंदपट्टे, बसवराज म्हेत्रे, अनिल मस्के, दीनानाथ शेळके, शिवशंकर अजनाळकर, संजय गायकवाड, सुभाष वाघमारे, सुमन जाधव, ॲडव्होकेट कमरुनिसा बागवान, नूर अहमद नालवार, लखन गायकवाड, उपेंद्र ठाकर, परशुराम सतारेवाले, राजेश झंपले, सिद्धराम चाकोते, वशिष्ठ सोनकांबळे, राजेंद्र शिरकुल, पृथ्वीराज नरोटे, श्रीधर खंदारे, सागर उबाळे, नागेश म्हेत्रे, कय्यूम बलोल खान, लता गुंडला, अंजली मंगोडेकर, अरुणा बेजरपे, ज्ञानेश्वर जाधव, रेखा बिनेकर, श्रीशैल रणधीरे, सायमन गुटुटू, श्रीकांत दासरी, मुस्ताक लालकोट, मोहसिन फुलारी, शकील शेख, रफिक चकोले, एजाज बागवान, दशरथ सामल, गौतम मसल खाम, अशोक देवकते, शंकर नरोटे, विकास येळेगावकर, शुभांगी लिंगराज, शोभा बोबे, अप्पासाहेब सलगर, चंद्रकांत टिक्के, मुमताज मदर शेख, चंदा काळे, द्रौपदी शिवशरण, मुमताज तांबोळी, सुनीता बेरा, लता सोनकांबळे, हेमा कोळी, वर्षा अतनुरे, चंद्रकला निजमल्लू, शुकूर शेख, वासंती भस्मे, महेश माने, संकेत माने, गणेश वड्डेपल्ली, करीम शेख, अफरोज तांबोळी, हाजी महमूद शेख यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
12 जानेवारी आपल्या सोलापूरमध्ये एक वेगळा इतिहास घडवणारा हा दिवस. ह्या चारी जणांनी आपल्या देशासाठी बलिदान ह्या ठिकाणी दिलं. चारी जण हे सर्वधर्म समभावचे प्रतीक, वेगवेगळ्या धर्माचे आणि जातीचे, तरी ह्या मातृभूमीसाठी बलिदान देणारे हे चार, ज्याच्यासाठी आपलं गाव, आपलं शहर हे नामवंत आहे. आणि आपल्या सोलापूरला पूर्ण देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या आधी ह्या ठिकाणी स्वातंत्र्य मिळण्याचा कार्य सुरू झालं. आणि इथे बलिदान चौक असेल, चार हुतात्म्यांचं स्थान असेल, अनेक असे वेगवेगळे ठिकाण आहेत जिथून जी चळवळ आहे ती गाजली. आज ह्या चार हुतात्म्यांना आम्ही अभिवादन करतो आणि श्रद्धांजली अर्पित करतो. आणि हेच प्रतीक आता ह्या देशामध्ये खूप महत्त्वाचं आहे, कारण का ह्या मातृभूमीनी कधी कोणात भेदभाव केला नाही आहे. या मातृभूमीसाठी अनेकांनी जे बलिदान दिलं त्यांच्या रक्ताचं कधी जात पात आणि जमात नव्हते. आणि हे ह्या काळात ह्या देशात आज खूप महत्त्वाचं आहे. धर्माच्या पलीकडे जाऊन, जातीच्या पलीकडे जाऊन आपण सगळे एकत्रित आहोत आणि ह्या देशाला अखंड ठेवण्यात आपल्या सगळ्यांचा सिंहाचा वाटा राहिला पाहिजे आणि असणार आहे. हे ह्या ठिकाणी आज आपण सगळ्यांनी आठवण झाली पाहिजे आणि आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण ह्या देशासाठी, मातृभूमीसाठी काम करत आहोत. ते करताना आपल्याकडून जर कोणतेही तोडीचं राजकारण झालं किंवा जातपात आणि धर्माच्या नावावर आपण समाजाला जर तोडण्याचा प्रयत्न केला तर तो आपल्या हातून घडणारा सर्वात मोठा पाप.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो अपात्रतेचा निर्णय दिलेला आहे,
ते अपेक्षित होतं, ते अपेक्षित होतं, कारण का हे सगळंच त्यांच्या बाजूनी चालणारं आहे. कितीही चुकीचं असलं तरी हे सरकार ह्याच पद्धतीत चालणार आहे. म्हणून पुढे लोकशाहीचं सर्वात मोठं प्रतीक मतदान, ते पण होऊ देतील का नाही ही मनात शंका.
आज दौऱ्यावरती येणार आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीनं त्यांचे जे दौरे वाढले आहेत त्याकडे कशा पद्धतीने बघता?
नाही, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच वाढतात, पण जेव्हा लोकांना गरज असते तेव्हा त्यांचे दौरे वाढत नाही. ही शोकांतिका आहे आणि हे लोकांना कळून चुकायला पाहिजे. आणि अर्थात आता ते जिथे जाते तिथे धर्म जातपातच करतील. तुम्ही बघितलं काल चारी शंकराचार्यांनी ते म्हणाले की हिंदू धर्मामध्ये कोणत्याही वास्तूची प्राणप्रतिष्ठा झाल्याआधी तुम्ही बांधकाम झाल्यापूर्वी तुम्ही प्राणप्रतिष्ठा करू शकत नाही. हे जे मोदीजी करायला जात आहे ते केवळ इलेक्शनला समोर ठेवून करायला जात आहे. हा अपशकुन ठरणार आहे त्यांच्यासाठी. आणि जे शंकराचार्य, जे आपले धर्मगुरू आहेत, सगळ्यांचे हिंदू धर्माचे सर्वे सर्व आहेत, त्यांनीच हा इव्हेंट बॉयकॉट केला आहे. ह्या सरकारला एवढी घाई काय होती? 11 एप्रिलला रामनवमी आहे, त्या दिवशी मोठं थाटात घेऊ शकले असते आणि तोपर्यंत पूर्ण पण झालं असतं बांधकाम. पण बांधकाम पूर्ण न व्हायच्या बांधकाम पूर्ण व्हायच्या आधी तुम्ही प्राणप्रतिष्ठा करता, हे केवळ इलेक्शन साठी करत आहात, हे आता पूर्णपणे प्रूव्ह झालं.
16 जानेवारी आमच्या चार हुतात्म्यांना जे बलिदान केलं त्याचा हा अमृत दिवस. त्यामुळे आम्ही सोलापूरकर आठवणी येतो. पूर्वी आम्ही पहाटे 5च्या दरम्यान, 5 ते 6च्या दरम्यान इथं यायचे. अंधार असायचा, तुम्ही लोकसुद्धा कोणी नसायचे ते, तेव्हा आम्ही पूजा करून हे जायचे. पण लोकांनी सांगितलं की, बऱ्याच लोकांनी सांगितलं की तुम्ही 10च्या नंतर आलेलं जास्त बरं, म्हणजे सगळ्यांना कळेल. आणि त्यामुळं काँग्रेस कमिटीने 10ची वेळ दिलेली होती. 12 जानेवारी हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आमच्या आयुष्यामध्ये. हे चार हुतात्मे आम्हाला सगळ्याला सोडून गेले, पण देश स्वतंत्र केला त्यांनी. तर अशा ह्या त्यांच्या आठवणीने आम्ही
आज पंतप्रधान मोदीजी नाशिक दौऱ्यावरती.